राष्ट्रीय समाज पक्षाची या ठिकाणी नाना मी सांगतो की 113 गावामध्ये आम्ही ज्यावेळेस मी अध्यक्ष म्हणून झालो होतो त्यावेळेस एका दिवसा आम्ही 50 या ठिकाणी शाखा ओपनिंगचा कार्यक्रम केला होता. त्याला साक्षीदार बिडगर साहेब आहेत. शिरूरमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आम्ही कार्यक्रम नियोजित केला आहे की शिरूर तालुक्यामध्ये 14 पंचायत समिती गण आणि 7 जिल्हा परिषद गण आहे. तर आपल्या नावरा परिसरात पंचकृषीमध्ये या ठिकाणी रासपची चांगल्या पद्धतीने ताकद आहे. तर राष्ट्रीय समाज पक्ष सगळी बूथ कमिटी संपूर्ण बॉडी आम्ही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नेमलं आहे. आणि जे पक्षाच्या आदेशानुसार जे काही पुढील असेल की मी कमीत कमी विचार करतो येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला काही झालं तरी राष्ट्रीय समाज पक्षाचं खातं उघडण्याचं मी या ठिकाणी त्यांना प्रथमतः आश्वासन देतो. त्याच राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी मंत्री महादेव जानकर साहेब यांनी अतिशय कष्टातून जिव्हाळ्यातून त्यांनी स्वतःचा त्याग करून आज राष्ट्रीय समाज पक्ष निर्मिती करून आज सर्वसामान्य कार्यकर्ता जे वंचित कार्यकर्ता असेल त्यांना अपेक्षित आणण्यासाठी की जानकर साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. राष्ट्रीय समाज पक्षामध्ये छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना अतिशय मोठ्या सारख्या ताकद मिळते. जर बारीक विचार केला तर माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला त्या तालुका अध्यक्ष पद दिलं म्हणजे तालुक्याचं प्रतिनिधी करण्याचं काम दुसरा कुठलाही पक्ष करत नाही. ही फक्त ताकद राष्ट्रीय समाज पक्षाची आणि महादेव जानकरची साहेब आहे. याच अध्यक्षाचं संधीचं सोनं कसं आहे त्याच पद्धतीने चांगल्या पद्धतीने जेवढं माझ्या जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी काम करण्याचं नियोजन केलंय. आता पुढील मी आचारसंहिता संपली, गाव तिथं बैठक, गाव तिथं जानकर साहेबांचे काय विचार असतील प्रत्येक तळागाळामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याच्या नसा नसामध्ये महादेव जानकर साहेबांचे विचार आम्ही या ठिकाणी पेटवणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त तिथून कसा रिझल्ट होईल नाही विधानसभाचा मध्ये पण कमीत कमी नगरपालिका जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती एक सीट सुद्धा काढल्याशिवाय मी या ठिकाणी राहणार नाही अशी मी पुन्हा एकदा दावी करतो. आणि खऱ्या विषय सांगायचं म्हटलं की राष्ट्रीय समाज पक्ष शिरूर तालुक्यामध्ये चांगली पकड आहे की नावरा जिल्हा परिषद गट असो, तळेगाव जिल्हा परिषद गट असो, आमच्या महिला अध्यक्ष चेतनाताई, राणीताई शिरूर शहर अध्यक्ष चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्यांचं काम आहे. आणि भविष्यात आम्ही येणाऱ्या याच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने आम्ही काम करू भविष्यामध्ये की चांगल्या पद्धतीने प्रत्येक घरामध्ये कसा रासप वाढेल आणि त्या पद्धतीने करू. आणि शिरूर तालुक्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष ही माझं एक कुटुंब किंवा जानकर साहेबांचं कुटुंब असून आम्ही तालुक्यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला येणाऱ्या अडी अडचणीला कधी रात्रीचा फोन येऊ, तहसील असो, पोलीस स्टेशन असो, कलेक्टर असो, कुठल्या अडी अडचणा आम्ही प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी जाण्याचं काम करतो. सर्वसामान्य कार्यकर्त्यांची जी काही कामं असतील त्या प्रत्येक ठिकाणी आम्ही काम करतो. आम्ही चांगल्या पद्धती ठिकाणी काम करून येणाऱ्या जे काही राष्ट्रीय समाज पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते काही नवीन येतात त्यांना मी सांगू इच्छितो की ती जसं राष्ट्रीय समाज पक्ष जसा प्रवेश केला तसं राष्ट्रीय समाज पक्ष कुटुंबातला एक सदस्य म्हणून तुमच्या आम्ही पाठीमागे ठाम राहू. येणाऱ्या काळात तुम्हाला कुठल्या अडचणी असो काय असो आम्ही ठामपणे तुमच्या पाठीमागे राहू. फक्त जास्तीत जास्त या ठिकाणी आपलं काम कसं करते, राष्ट्रीय समाज पक्षाचं काम कसं वाढून संपूर्ण पुणे जिल्ह्यातून शिरूर तालुक्यातून जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने काम करू आपण, हे म्हणणं गावी देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवराया, पुण्यश्लोक राष्ट्रमाता राजमाता अहिल्याबाई होळकर, आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बहुजन हृदय सम्राट महादेवराव जानकर साहेब, आपल्या राज्याचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ नाना शेवते, सलगर साहेब, रुपनर साहेब आणि करे साहेब, गोपने साहेब, खऱ्या अर्थानं शिरूर तालुक्याचे तालुकाध्यक्ष, महिला तालुकाध्यक्ष, सर्व पत्रकार बंधू, अलीकडं खऱ्या अर्थानं विशेष करून संजय बाराते साहेबांचं मी तालुक्यातून आभार मानतो, कारण साहेबांनी परभणीला चांगला वेळ दिला, म्हणून मी टाळ्या वाजवून साहेबांचं पहिलं स्वागत करा आपल्या तालुक्याच्या वतीने. खऱ्या अर्थानं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी 15 दिवस तिथं तळ ठोकून प्रचार केला पाहिजे. जानकर साहेबांच्यासाठी खऱ्या अर्थानं आपण थोडा त्याग करायला पाहिजे होता, पण मी दिलगिरी व्यक्त करतो, शिरूर तालुक्यातून आम्ही करू शकलो नाही साहेब. पण साहेब मी त्या ठिकाणी भेट घेऊन यथाच्या तालुक्याच्या वतीनं फुल्या फुलाची पाकळी या भागातले उद्योगपती आमचे मित्र यांनी 51,000 रुपये माझ्याकडे दिले आणि ते पाकिट मी साहेबांच्या हातात पोहोच केलं. आणि या ठिकाणी तालुक्यांचं ग्रुप, तालुक्यातील तरुणांचे एक 15 दिवस प्रचारला तिथं जायला पाहिजे होतं, पण तसं नियोजन झालं नाही. म्हणून मी खऱ्या अर्थानं सर्वांची तुमची वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. या पुढच्या काळात ती वेळ आमच्याकडून अशी वेळ येणार नाही, आम्ही ती भरून काढण्याचा प्रयत्न करू. खऱ्या अर्थानं बांधवांनो, या शिरूर तालुक्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना झाली. यशवंत सेनेच्या माध्यमातून गेली 10 वर्ष महादेवराव जानकर साहेबांना आम्ही काशीनाथ शेवतेंना आमच्या बरोबर होते, त्याचे साक्षीदार आहेत ते. या सगळ्या दऱ्याखोऱ्यातून गोडदोड करत बहुजन समाजातला प्रत्येक माणूस जागा केला आणि यशवंत सेनेच्या माध्यमातून एक चांगलं वादळ निर्माण केलं आणि नंतर या बहुजनांच्या विचाराचा राष्ट्रीय समाज पक्ष आपण स्थापन केला. आणि ते स्थापन करत असताना त्या काळामध्ये काशीनाथ नाना शेवते त्यांच्यासारखे माझ्यासारखे हजारो मावळे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम करत होते. आणि आज खऱ्या अर्थानं पक्षाला दिवस चांगले आलेले आहेत. पक्षातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी भान ठेवलं पाहिजे. कार्यकर्त्यांना कुठलाही कार्यक्रम घ्यायचा झाला तर विश्वासात घेतलं पाहिजे. कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन काम करणारी चांगली फळी तयार केली पाहिजे.
मी असं आतापर्यंत काम केलेल्या कार्यकर्त्यांना म्हणणार नाही तुम्ही केले नाही, पण या पुढच्या काळामध्ये जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, आमदार केलेले आहे. राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून अतिशय तालुक्यामध्ये काम वाढवण्याची गरज आहे आणि हे काम शेवते साहेब या पुढच्या काळामध्ये झालं पाहिजे. राष्ट्रीय समाज पक्षाला चांगले दिवस आले. राष्ट्रीय समाज पक्ष आज महादेव जानकरांच्या साहेबांच्या माध्यमातून आज साहेब मोदी साहेबांच्या बरोबर बसतात. मोदी साहेब जानकर साहेबांना छोटा भाऊ म्हणतात, उभ्या महाराष्ट्राने पाहिले लाईव्ह. आणि परभणीमध्ये मोदी साहेबांनी, जानकर साहेबांनी सगळ्या महायुतीने फार मोठी ताकद लावलेली आहे जानकर साहेबांसाठी. जानकर साहेब उद्याचे भावी कॅबिनेट मंत्री आहेत केंद्रामध्ये. बांधवांनो, हा पक्ष महाराष्ट्रात एक नंबरचा पक्ष बनणार आहे. आपण आता तरी डोळे उघडा, आपण आता तरी कामाला लागा. आपल्या सर्वांना, सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन चांगलं काम करण्याची संधी आहे आपल्याला. आपण सर्वजण चांगलं काम करूया. मी वरिष्ठांचा विचार या ठिकाणी आज जी आढावा बैठक आपण घेतात तो काही विषय आम्हाला माहित नाही, तो आपण सर्वजण आम्हाला मार्गदर्शन करणारच आहात, ते आम्ही ऐकण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. बाकीच्या काही गोष्टी आपण बैठकीमध्ये बसून बोलू. पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या याच्यामध्ये बोलणं, एकमेकांच्या भावना कोणाचं दुखावणं आमचा हेतू नाही. म्हणून मी या ठिकाणी आपल्या सर्वांचं या ठिकाणी पदाधिकाऱ्यांचं स्वागत करतो. या ठिकाणी मिटिंग आयोजित केली, सर्वांना फोन केले, बोलावलं, त्याबद्दल सर्वांचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट, एक मिनिट, तिथून काढ.
चला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जे वरिष्ठ आलेले आहेत त्यांचं मी स्वागत करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं की मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, मला काय असं मोठेपण नाही, पण शिवाजी कुऱ्हाडे यांनी मला एक पद दिलं आणि एक शून्यातनं एक जग विश्व कसं निर्माण होतं तसं एक मला मोठेपण दिलं, तर मी त्यांचा एक आभारी आहे. त्यांनी बाबा, आणि राष्ट्रीय समाज पक्ष म्हणजे हे तळागाळांच्या लोकांचा पक्ष, म्हणजे शिवाजी महाराजांनी कसं प्रत्येक मावळे जमा केले आणि प्रत्येक मावळ्यांना एक दिशा दिली आणि त्या दिशा दिल्यानंतर एक समाज कसा घडावा, एक राष्ट्र कसं घडावं आणि राष्ट्रप्रेम कसं निर्माण व्हावं आणि प्रत्येक माणसाची उणीव जी असते, प्रत्येक माणसाला कधी नगरसेवक त्रास देत असतो, कधी कोणी त्रास देत असतं आणि त्याला काही कळत नसतं की फॉर्म कसा भरावा, काय करावं. आम्ही गेल्या वेळेला शेळी मेंढीची जे प्रकरण आहे ते रात्री 1 वाजेपर्यंत आमची मुलगी कॅम्प्युटरला भरत होती. साहेबांनी कितीतरी कोटी रुपये मंजूर केले होते आणि शिवाजी साहेबांचं असं म्हणणं होतं की प्रत्येक शहरातनं, प्रत्येक गावातनं एक माणूस आपण तिथं भरला पाहिजे त्याचा अर्ज. म्हणजे आम्ही एक डायरीच पूर्ण केली होती आणि प्रत्येकाचे ऑनलाईन फॉर्म आम्ही भरले होते. पण सदैवाने तिथं काय आमचं पक्ष मागं पडला आणि ते लोकांचे पैसे सुद्धा मिळाले नाहीत लोकांना. पण आज अजून सुद्धा आमची उमेद आहे, माणसाने जिद्द आणि चिकाटी जर सोडली नाही तर शून्यातनं विश्व निर्माण होतं हे माहित आहे. आणि आम्ही आता पुढे अजून जोमाने कामाला लागू आणि जोमाने प्रत्येक घरामध्ये आपला पक्ष कसा पोहोचेल या उद्देशाने आम्ही कार्य करू.
त्यांचा सत्कार यशवंत सेनेचे प्रदेश अध्यक्ष रामकृष्ण बेडकर साहेब हे करतील, मी त्यांना विनंती करतो. त्यांनी या ठिकाणी त्यांचा सन्मान स्वीकारावा. आणि तंटामुक्तीचे अध्यक्ष विद्यमान वाल्मिक करे यांनी करावा, मी त्यांना विनंती करतो. सरकार झाले की सर्वांनी टाळ्याचा गजरत करा. त्यानंतर पक्षाचे उपाध्यक्ष राजू थोरात, राष्ट्रीय समाज पक्षाचे उपाध्यक्ष राजू पुणेकर या दोन्ही मान्यांनी करावा, मी त्यांना विनंती करतो.
ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले अशा सर्व ज्ञात अज्ञात व्यक्तींना, महान व्यक्तींना, सर्वांना, महामानवांना अभिवादन करतो. आणि या ठिकाणी फुलेपीठावरती विराजमान असणारे आपले पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय काशीनाथ अण्णा शेवते साहेब, त्याचबरोबर आपल्या पक्षाचे मुख्य महासचिव माननीय माऊली नाना सलगर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले पश्चिम महाराष्ट्राचे युवा आघाडीचे अध्यक्ष अजितदादा पाटील, पुणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य तानाशेठ शिंगाडे, सोलापूरचे आमचे नेते आदरणीय विकास नाना आलदर, त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष विनायक मामा रुपनवर, त्याचबरोबर आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते
आपल्याला काय 40 गावाचा विचार करायचा आहे, जे टाकळी हजेरीचा भाग येतोय आणि विधानसभेसाठी आपल्याला हवेली तालुक्यातल्या 39 गावाचा अभ्यास करायचा आहे की ते ह्या विधानसभेत येतात. म्हणजे नुसतं शिरुरतालुका म्हणलं तर आपल्याला विधानसभेसाठी येत नाहीये, पंचायतसमिती जिल्हा परिषद इथं काम करायला. त्या पद्धतीने दोन्ही पद्धतीने विधानसभेचे अध्यक्ष असतील किंवा तालुक्याचे अध्यक्ष असतील किंवा हवेली तालुक्याचे काय अध्यक्ष असतील त्यांचा मिळून तुम्ही इथं हे करा. कुणाची काय तक्रार असेल, कुणाचं काय हे असेल तर त्यांनी बसून इथं मिटवा. कारण ह्या तालुक्यावर साहेबांचा मतदारांचा, ह्या येथील मतदारांचा साहेबांवर विश्वास आहे, फक्त आपण तिथं पोहोचत नाही.
यशवंत सेनेचे जे शिलेदार होते त्यामध्ये आदरणीय प्रदेशाध्यक्ष काशीनाथ नाना शेवते असतील, माऊली नाना असतील, असे बिडगर साहेब आहेत, असे अनेक सहकारी होते. भारतीय साहेब, माळी समाजाचा माणूस यशवंत सेनेमध्ये काम करायचा, लोकांना प्रश्न पडायचा, अरे यशवंत सेनेमध्ये माळ्याचं काय काम आहे? पण त्या लोकांना माहित नव्हतं त्या यशवंत सेनेची विचारधारा होती दलित, ओबीसी, मुसलमान. यशवंत सेनेचे तीन कप्तान, ही त्या यशवंत सेनेची विचारधारा होती. यशवंत सेना फक्त एका जातीची नव्हती, ती खऱ्या अर्थाने यशवंत सेना महात्मा ज्योतिबा फुलेंच्या विचारधारेवरती काम करणारी होती. आणि म्हणून काशीनाथ शेवते सारख्या नानांसारख्या माणसानं ग्रामपंचायत सदस्य होते, 32 वर्षापूर्वी जानकर साहेबांची साथ धरली आणि यशवंत सेनेचा प्रवास चालू झाला. जे आज म्हणतो ना, आता जयंती आली, आम्ही 31 मेला मुंबईला दिल्लीला निघालो, पण दिल्लीला निघायच्या पूर्वी 31 मेला या देशामध्ये अहिल्याबाई होळकरांची जयंती करायची असते आणि ती दौंडीला करायची, हा संदेश कोणी दिला असेल तर त्या माणसाचं नाव महादेव जानकर आहे. आणि त्या दौंडीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा तिथल्या काटे कुट्या काढून जयंती करणारी माणसं या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. ही सुद्धा आपल्यासाठी आनंदाची बाब आहे. मुंबईला गेलो आणि आज मुंबईतला मी दिल्लीला गेलोय. अहिल्याबाई आमची दिल्लीला गेली पाहिजे, विचारधारा घेऊन आम्ही देखील दिल्लीला गेलो.
आहेत, परंतु आपल्याला पुढची 5 वर्ष जी आहेत म्हणजे 2024 हे वर्ष संपल्यानंतर परत 2029 ला निवडणूक आहे. मग जिल्हापरिषद, पंचायतसमिती, नगरपालिका असेल, आमदारकी असेल, खासदारकी असेल, त्याच्यासाठी 5 वर्ष पुढची आहेत. आणि चालूचे 4 महिने, या 4 महिन्यामध्ये जिल्हापरिषद, पंचायतसमिती लागू शकते आणि विधानसभेची निवडणूक आहे. त्याच्यामुळे 4 महिन्यामध्ये सर्व प्रमुख पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, यांनी पूर्ण वेळ देणं पक्षासाठी गरजेचं आहे.
सर्वप्रथम सहर्ष असं स्वागत करते. शिरुर तालुक्यामध्ये मी तालुकाध्यक्ष म्हणून काम करताना.